सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचे जिल्ह्याचे सदस्य रामदास वाघचौडे यांचा वाढदिवस जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री जे के काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहामध्ये संपन्न झाला. या वाढदिवसाच्या निमित्ताने जिल्ह्यातील अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. यामध्ये जिल्ह्याचे उपाध्यक्ष संतोष झंझने, अमोल काळोखे, गोरख मदने, जावेदभाई पठाण, खटाव तालुकाध्यक्ष गणपत फडतरे, प्रशांत साळुंखे तसेच जिल्ह्यातील अनेक ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. यावेळी वाढदिवस साजरा करताना जे के काळे म्हणाले की, वाढदिवस कशासाठी साजरा करायचा असतो, तर वाढदिवस हा संघटन टिकवणे, त्याचप्रमाणे संघटना वाढीस लागण्यासाठी हा वाढदिवस साजरा केला जातो. त्यातून प्रत्येकाला एक आत्मसन्मान मिळत असतो. ग्रामपंचायत संघटना प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतो, त्याचेच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणून देता येईल. या वाढदिवसासाठी तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. आपल्या परिसरातील शेतीविषयक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक बातम्यांसाठी आजच संपर्क करा जनकल्याण न्यूजला. सबस्क्राईब करा, लाईक.